साठी आनंदाची बातमी. दिवसातून 2 ते 3 तास काम, घरी बसून काम करून 8 ते 10 हजार पगार कमवण्याची संधी घेऊन आलेला आहे श्री गृह उद्योग. होय, श्री गृह उद्योगाच्या माध्यमातून अशा महिलांचा शोध घेतला जात आहे ज्यांना घरी बसून काम करून पैसे कमवायचे आहेत. तुम्हाला घराच्या बाहेर पडता येत नाही, लहान मूल आहे किंवा अनेक काही अडचणी असतील, घराच्या बाहेर पडता येत नाही, पण पैसे तर कमवायचे आहेत, स्वतःचा कमीत कमी खर्च तरी भागवायचा आहे, इतकी तरी तुम्हाला कामाची गरज आहे. तर त्या महिलांनी दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे. सरकारमान्य कंपनीकडून तुम्हाला हे काम देण्यात येत आहे. घरपोच काम मिळणार आहे. घरी बसून काम करून पैसे कमवायचे आहेत. कुठेही जायचं नाही, माल विकायचा नाही, काही नाही, फक्त माल तयार करून कंपनीला द्यायचा आहे. कच्चा माल पाठवण्यात येणार आहे. पक्का माल बनवून कंपनीला पाठवून पैसे घ्यायचे आहेत, ते पण घरी बसून. कोणत्याही जिल्ह्यात राहत असाल, महाराष्ट्राबाहेर राहत असाल तरी हे तुम्ही करू शकता. work from home आहे, त्यामुळे तुम्हाला हे चांगलं आहे. चला मग पटापट कॉल करा, ज्यांना गरज आहे त्यांनी.